नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आम्ही चाललेलो आहोत आमच्या मुलाच्या शाळेमध्ये गॅदरिंग फंक्शन अटेंड करायला. आज जे काय व्हिडिओज वगैरे, गाणे वगैरे, डान्स वगैरे होणार आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच, पण कॉपीराईटमुळं गाण्यांचा आवाज मी काही तुम्हाला दाखवत नाही, म्हणजे ऐकवत नाही आहे. पण माझ्या मुलाच्या कौतुकासाठी मी हा व्हिडिओ टाकत आहे. आता आम्ही जवळजवळ शाळेच्या जवळ पोहोचत आलेलो होतो.
And International Schools annual function, a celebration of talent, creativity, and the spirit of our vibrant school community. As we gather here today, let's take a moment to reflect on the incredible journey we have had throughout the year. This annual function is not just a showcase of achievements. Now, I would like to request our dignitaries on stage for the lamp lighting ceremony. I request you all to bless us with your arrival onto the stage.
नाही नाही, ते वेगवेगळे आहेत.
Now our music teacher, Mr. and Mrs. Shelar, will present a Saraswati Stavan in their sweet voice.
आहेत की ह्यांच्यातले आहे ना, ज्ञानमयी वगैरे काय श्रीमयीला आता श्रीमयी नाही आली आता. त्यांच्या श्रीमयीच्या क्लासमधले ते व्हाईटवाले सगळे. ठीक आहे, मृण्मयी उभी राहिली होती मृण्मयी. हा, ती नाही, स्वागत सॉंगमध्ये मृण्मयी. तिकडे श्रीमयी.
Our singing chore group member to present a Swagat Geet, please come up on stage. Join us in celebrating the harmonious journey guided by our dedicated music teacher, whose passion, experience have symphony of talent in our student. Witness their unwavering community and the enchanting crescendo of musical brilliance at year's annual function as they grace us with their musical brilliance.
ह्या गाण्यामध्ये जो गणपती वेशभूषात आहे तो माझा मुलगा आयुष आहे. त्याला गणपती केलं होतं. तो त्यांच्याबरोबर डान्स नव्हता करत, फक्त गणपती म्हणून उभा होता. दोन गाण्यांसाठी त्याला गणपती तयार केलेलं. आम्ही धोतर घरचं दिलं होतं आणि फक्त मुखवटा आणि ज्वेलरी ही शाळेतून भेटलेली होती. आणि त्याला शोभत पण होता तो लुक, छान दिसत होता गणपतीच्या वेशभूषेत, पण गार लागत होता त्याला पण. कसा दिसतोय आमचा लिटिल गणेशा, नक्की कमेंटमध्ये सांगा. हे गाणं आहे देवश्री गणेशा देवश्री गणेशा म्हणून असं गाणं आहे. असं त्यांनी नृत्य सादर केलं होतं. हे सगळे पाचवी, सहावी आणि सातवीचे विद्यार्थी होते. मोठे विद्यार्थी असल्यामुळे ह्यांनी छान डान्स बसवला होता. कॉपीराईटच्या ह्याच्यामुळं मी आवाज म्यूट केलेला आहे गाण्यांचा. गाणं काही मी दाखवत नाही इथं, पण मुलांचा डान्स खूप छान आहे, कौतुक करण्यासारखं आहे. तुम्ही पण पहा. हा डान्स परफॉर्मन्स आहे CTFच्या सरांचा, ज्यांनी लाठीकाठी, तलवारबाजी असे सगळे जे CTFचे जे ॲक्टिव्हिटी आहे ते मुलांना शिकवली आली, ती स्टेजवर त्यांनी प्रस्तुत केलेली आहे इथं. आणि जे मध्ये हे करत आहेत ते आहे CTFचे ह्यांचे सर, जे मुलांना ट्रेनिंग देतात SRPचे. ह्यांच्यामुळं मुलं खूप काही शिकलेले आहेत आणि ॲक्टिव्ह पण झालेले आहेत. माझ्या मुलांनी 4 ते 5 गाण्यामध्ये ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेतलेला आहे. एक ड्रामा होता त्यातला आणि एक CTFचं एक ॲक्ट होता, म्हणजे सोंगच होतं, त्याच्यामध्ये भाग घेतलेला. ह्या ड्रेसमध्ये मुलाला बघून खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं दिसायला. तर तो खूप ॲक्टिव्ह होता, कारण की उंच आहे, तब्येत आहे. त्याला ह्या पोशात बघणं माझं एक स्वप्न आहे, पण तसंच तो दिसत होता इथे पण.
ह्यांच्या शाळेमध्ये मुलींना पण तेवढंच प्राधान्य दिलं जातं. ज्या समोर ज्या उभ्या आहेत त्या सगळ्या मुली आहेत आणि मुली पण तेवढ्याच ॲक्टिव्ह आहेत सगळ्याच. प्रत्येक वेळेस मुली दाखवून देतात की मुलांपेक्षा काही कमी नाही म्हणून. हा त्यांचा योगाचा ॲक्ट आहे. जिमॅस्टिक मध्ये हा प्रकार केला जातो. जिमॅस्टिकमध्ये त्यांना शिकवलं जातं की मुलांना कसं स्टँड झालं पाहिजे. हे योगामध्ये योगाच्या टीचर्सनी आणि जिमॅस्टिकमध्ये शिकवले गेलेलं आहे. किती सुंदर प्रदर्शन ह्यांनी इथं मांडलेलं आहे. एवढ्या छोट्या छोट्या मुलांना पण कसं कळतं आणि समजतं की ह्यांनी एवढा सुंदर ॲक्ट इथं केलेला आहे. पडायची त्यांना अजिबात भीती नाही आहे, लागायची भीती नाही आहे. कसे छान उभे राहिलेत सगळेजण. ह्या परत एका गाण्यामध्ये आयुष आहे, जो समोर उभारलेला आहे तो आयुषच आहे. मेरे मिट्टी में मिल जावा ह्या सॉन्गवरती गाणं चाललेलं आहे त्यांचं आणि सगळे मुलं आहेत. CTFमुळे मुलांच्या मनामध्ये एक देशाबद्दलचा अभिमान, प्रेम वाढत चाललेला आहे आणि ह्या पोशाखात खरंच खूप छान दिसतात ते मुलं. आणि त्यांनी जे ज्या ह्यावेळेस सादर केलेलं आहे ते खूप छान झालेलं आहे. ड्रामा म्हणा किंवा काही म्हणा. ह्यांचं गॅदरिंग दरवर्षी शाळेच्याच आवारात होतं. मोठा स्टेज बांधला जातो ग्राउंडमध्ये, मस्तपैकी होतं, पण मुलांना खूप गार लागतं आणि उशिरापर्यंत म्हणजे 10 वाजतात गॅदरिंग सगळं संपायला. मुलं कंटाळतात पण. पण गेले एक महिना जशी दिवाळीची सुट्टी संपली आहे तसं ह्यांची गॅदरिंगची प्रॅक्टिस चालू आहे. मुलांची मेहनत आहे, खूप छान त्यांनी हे प्रदर्शन केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक छोट्या छोट्या नर्सरी LKGपासूनच्या मुलांनी, प्रत्येक मुलांनी मुलींनी मेहनत घेतलेली ती ह्या स्टेजवर दिसत होती. लहान लहान मुलांना काय कळते, ते सुद्धा इतके छान डान्स करत होतात तिथं. दुपारी 2:30ला आलेली मुलं घरातून निघलेली, 3:30 वाजता स्कूलमध्ये पोहोचलेली. शाळेत 10 वाजेपर्यंत होती, पण त्यांच्यात अजिबात आळस नव्हता किंवा त्यांच्यात असं कंटाळून गेलेलं असं कोणी म्हणजे कोणीच दिसत नव्हतं. लहान मुलंसुद्धा नव्हते दिसत. खूप ॲक्टिव्ह होते त्या दिवशी. त्यांना हे सगळं नवीन वाटत होतं आणि ही लाईटिंग वगैरे सगळ्यांनाच मस्त वाटत होतं लहान मुलांना.
Without further ado, let's a patriotic melody fill our hearts and inspire a sense of collective love for
हे गाणं आहे रिमिक्सचं, पूर्ण गाण्यांचं. वेड लागलं वेड लागलं, परत खूप असे गाणे रिमिक्स होते. माझ्या आत्ता लक्षात तर नाही आहेत तितके, पण मुलं आहेत ना स्टेप लक्षात ठेवून त्यांचं ते डान्स करत होते. आणि असं सगळे की मुलं आहेत ना लहान मुलांना मोठ्या मुलांना रिस्पेक्टली आणि सांभाळून घेतात. सातवीचे विद्यार्थी, पाचवीचे विद्यार्थी, सहावीचे विद्यार्थी सगळे एकत्र नाचत होते. दादा भैया असं बोलूनच रिस्पेक्टने बोलतात मुलं. आणि जो समोर नाचतोय त्याच मुलाने डान्स बसवला होता ह्याचा. आणि ह्यांनी खिशातून आत्ता मॅथ्सचं काढलं ना, ते खूप भारी वाटत होतं. मॅथ्स लिहिलेलं होतं आणि त्याच्या पाठीमागं मॅथ्सचे मार्क्स होते लिहिलेले. आम्ही खूप हसलो ह्याला, भारी वाटत होतं एकदम. ह्या गाण्यात मुलं मोठे असल्यामुळे मुलांनी ना इतकी मस्ती करून डान्स केलेला, फुल एन्जॉय केलेला. त्यांच्या ह्या डान्समधून समजून पण येते आणि दिसतंय पण ते किती एन्जॉय करतात हा डान्स. कारण ह्यांचा आत्ता एक महिन्यानंतरचा हा शेवटचा दिवस होता डान्सचा. पूर्ण असे उड्या मारू मारू स्टेज हलवला होता त्यांनी. पुढे एक मुलगा ओढणी घेऊन येते आणि पोरं कसं करतात ते इतकं म्हणजे भारी त्यांनी ॲक्शन केली ना. हा पूर्ण त्यांच्या ग्रुपचा फोटो आहे जो लास्टला काढलेला आहे. ह्यांच्या शाळेमध्ये ना विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे, पण आहे ना मुलं सगळीच्या सगळे पूर्ण ॲक्टिव्ह आहेत ती. ह्या तिन्ही मुली ज्या आहेत त्या सातवीच्या आहेत ती, आणि सातवीच्या मुलींनी हा ॲक्ट इथं दाखवला आहे.
तुम्हाला आयुषच्या शाळेचं ॲन्युअल फंक्शन कसं वाटलं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आयुष SRPच्या ड्रेसमध्ये गणपतीच्या पोशाखामध्ये कसं दिसत होतं ते पण कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.